अ, दानिश बोलतोय सर, अ, आपल्या जळगाववरून.
हां, बोला ना.
आपले एक प्रॉब्लेम होती सर. आपली गाडी ड्रायव्हर आहे.
बर बर.
अ, मी आपला सुरतमध्ये गाडीवर गेलो होतो. मित्रांना सांगितलं का गाडी गिडी चालव असं, तर गाडीकडे गेलो. नंतर तिकडे तो मा- जो ट्रान्सपोर्टवाला आहे ना, देव ट्रान्सपोर्ट करून ये, हरी सर करून, हरी सर नाव आहे त्याचं.
बर बर.
त्यांनी सर आपल्याला पैसे दिले नाही. आपण गाडी जर चालवली वगैरे, मी बोलला म्हटलं आमची बकरी इथे, म्हटलं घरी जातोय सर. तर साहेब म्हणताय म्हणे मला दोन हजार दिले माझे, एक हप्ते सात सात हजार रुपये झाले होते, तर पाच हजार रुपये बाकी त्यांच्याकडे.
बरं, मग का बरं देत नाही?
काही नाही, फोन उचलत नाही, काही नाही सर. तो टाकतो फक्त सांगतोय का टाकतो टाकतो असं सांगतोय, उद्या टाकेल काल टाकेल.
बरं. तुम्ही मालका थ्रू गेलते का मित्राच्या थ्रू गेलते?
नाही, मित्र थ्रू गेलो होतो.
मग मित्राला विचारायचं ना, कारण का मित्राचं आणि मालकाचा व्यवहार झाला असेल ना.
मि- मित्राचे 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 सुद्धा प- पैसे देत नाही सर तो.
बरं बरं. प्रॉब्लेम कोणाचा, तुमचा का मित्राचा आहे?
प्रॉब्लेम म्हणजे दोघांचं पण आहे, त्याचे पैसे निघत नाही आणि माझं पण माझं पण माझे पैसे वाटे बाकी आहे. ते समोरच्यांनी का माझ्या मित्रांनी त्याची गाडी अडव, अं, आज गेला तो मुंबईला, म्हणे ती गाडी अडवतो म्हणे, पोलीस स्टेशन जमा करतो, मला पैसे देत नाही असं काही बोलतोय.
बर बर.
तर तुम्ही काय हेल्प करशाल चांगलं होईल सर, तुमच्या हिशोबाने काही बोलशाल तर.
बर बर. एक
तो नंबर टाकतो वाटलास त्यांचा मी.
सांगा ना, अ, तुमचं नाव?
दानिश, दानिश सय्यद.
धानेश.
हो, दानिश मोमेडन सर मी.
काय हरकत नाही.
दानिश सय्यद नाव माझं. त्यांचं ते ज- मारवाडी आहे, जैन, हरिओम जैन करून नाव आहे त्यांचं.
धानेश. अच्छा, हरिओम जैन ना?
हो.
एक मिनिट हा. सांगा नंबर मला.
एक मिनिट. या सर, नव्याण्णव
नव्याण्णव
अठ्ठ्याहत्तर
अठ्ठ्याहत्तर
शहाऐंशी.
शहाऐंशी. गाडी कुठे घेऊन गेले ते, सुरतला?
हो, मी सुरू नाही सर, अं, गाडी त्यांनी मा- मित्रांनी बोलावलं तर मी धुळ्यावरून बसलो, धुळ्यावरून गाडी मुंबई नेली, मुंबईला खाली केलंय, मुंबईवरून मग पुन्हा भरून सन पु- पुन्हा गेला, पुण्याहून भरून डबल मुंबई आला, मुंबईवरून मी डायरेक्ट सुरत गेलो. मग गाडी सुरतला त्या तिच्याजवळ दिली.
बर बर.
तो बोलला रात्री, म्हणलं सर म्हटलं, आणि थोडा प्रॉब्लेम पण होता घरी, अं, आजी आजी तब्येत जास्त होऊन गेली ती, म्हटलं अरे निघायचं आहे. तर आमच्या इच्छा एक हप्त्या पहिले मी निघ- अं, दहा दहा पंधरा दिवस पहिले निघून गेलो होतो, दहा दिवसा पहिले.
बरं ठीक आहे. मला सांगा आता, त्या मालकाला माहिती होतं का तुम्ही गाडी घेऊन गेलेत म्हणून?
हो, त्याला माहिती होतं ना, बोल कॉन्टॅक्ट चालू होतं माझं. त्या डीएल साठी पैसे टाकले त्यांना, भत्ता वगैरे वरचे पैसे ते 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 टाकले.
बरं बरं.
आता घरी निघा निघा सांगलो, माझी आजी डेथ झाली, तब्येत खराब होती. मी बोललो मालकाला, म्हणलं सर पैसे टाकून द्या, तर मला जास्त दिवस नाही झाले, फक्त एक हप्ता आला होता. म्हणलं सर पैसे लागताय, तर नाही म्हणे तू गाडी लावून दे म्हणे भाऊ, तू ग- इथे आहे म्हणे, तुला पैसे टाकतो म्हणे. आणि मी माझे पैसे तेवढे झाले तेवढेच मागत होतो.
तर ते काही टाकले नाही.
बरोबर.
नंतर मग मी घरी निघायला करू अं, निघायला गेलो मी, तर थांब म्हणतो दोन दोन हजार टाकतो म्हणे. दोन हजार टाकले आणि सात हजार रुपये झाले आपले तर. आणि पाच हजार पाच हजार ठेवले आता पण.
हं, हं. बरं, बरं. चालतंय, कॉल करतोय मी. हं.
हो चालेल चालेल सर, मला कॉल करा सर तसं काय तर.
ओके.
चालेल.